दोन जावा, दोन बुवा, दोन शास्त्री, दोन मिस्त्री, दोन कुत्री, दोन भट, दोन तट आणि दोन हलगट. कोण आहेत? आपलेच आहेत ना. दोन आवा आवा, दोन सवती सवती, दोन आवा. एका म्यान्यात दोन संशय राहू शकत नाही, तरी ठेवल्या होत्या एका योद्ध्यानं. काय त्यांचं नाव? काय त्यांचं नाव? तुम्ही सांगा महाराज, आम्हाला काय करायचं? इतिहासाचं आम्हाला घेणं देणं नाही, परमार्थाचं घेणं देणं नाही. अध्यात्म काय म्हणतात आणि कशासोबत खातात हेच आम्हाला कळत नाही, आणि तुम्ही योद्ध्याचं नाव विचारतायत. राजाने एकाच म्यान्यात दोन शमशेरी ठेवल्या होत्या, त्या योद्ध्याचं नाव होतं महाराणा प्रताप. राहत नाहीत पण ठेवल्या होत्या. एका पुरुषा दोघी नारी, पाप वसे त्याच्या घरी. तुकोबाराय म्हटले, पण त्यांच्याच घरी दोन बायका होत्या. विठ्ठल. दोन आवा कधीच मनानं मन जुळत नाही. दोन जावा, दोन जावा एकाच पत्र्याखाली राहतात साहेब, एकाच स्लॅब खाली राहतात, पण कधीच एकत्र येत नाही. हा, कधीच नाही. का? जसा इंद्रायणी तांदळाचा भात शीताला चिटकत नाही ऋषिकेश महाराज, तुम्हाला अनुभव नाही अजून तो. तसं यांचं कधी मनाला मन चिटकत नाही. दोन जावा. आता तुमचं लय सांगितलं उघडं करून, आमचं कशाला झाकून ठेवा? पांढरे कपडे सतरा लपडे, दोन बुवा. आता तर नुसते रेकॉर्डिंग बाहेर आले, व्हिडिओ यायच्या राहिले. थांब, सावधान. राऊत बाबा सांगत असता, सावध व्हा बाबा. हे दिलंय ना संप्रदायाने जीवन जगण्याकरता, एवढं परमार्थामध्ये मान आहे, सन्मान आहे, म्हणून सावधान, सावधानतेतनं पावलं टाका, सावधानतेनं जगा. नाही तर जो समाज तुम्हाला डोक्यावर घेतो ना तो कधी पायदळी तुडवेल सांगता येत नाही. राजा हो विठ्ठल. दोन बुवा, दोन बुवा एकत्र आले. आता तुम्ही चौकात आल्यानंतर राम राम श्याम श्याम तुमचा होतो, होतो का नाही? जुने लोक राम राम श्याम श्याम होतो तुमचा. आम्ही चौकात एकत्र आलो, आमचा राम राम नसतो, हरी हरी नाही तर पण तिरी मिरी आमची चालूच असती. तेव्हा म्हणतो त्या गावचा काला माझ्याकडे, तो डोकं कसं लावलं? आणि ह्यो म्हणतो त्या गावचं नियोजन सत्याचं माझ्याकडे, तो डोकं कसं लावलं? <laughs> बोलो का काय साधे वाटले का तुम्हाला? तुमच्या राजकारणापेक्षा आमचं राजकारण भान आहे भयानक आहे महाराज. हा, गावागावात उगाच नाही बघ सत्य भजनावाल्याच्या पार्ट्या झाल्या. का सांगतो महाराज, शोकांतिका वाटते हे सांगत असताना, पण वस्तुस्थिती आहे राजा हो विठ्ठल.
दोन शास्त्री दोन शास्त्री एकत्र आले का त्यांचा शास्त्रवाद चालू होणार. हा म्हणतो उत्तर मीमांसा अशी सांगते, तो म्हणतो पूर्व मीमांसा अशी सांगते. दोन मिस्त्री, बंडू भाऊ, दोन मिस्त्री एकत्र आले काय म्हणतो दोरीतच नाही आणि तो म्हणतो वळंब्यातच नाही. एकामेकाच्या कामात कशा चुक्या काढायच्या हे शिकाव फक्त मिस्त्री कोण. आणि दोन कुत्री, दोन कुत्री एकाच गल्लीतली आहेत महाराज, पण जेव्हा काय कळवण लागती ह्यो इकडून त्याच्यावर तुटून पडतो, तो तिकडून तुटून पडतो, ह्यो इकडून भोबा, तो तिकडून भोबा. दोन कुत्री, दोन भट. दोन भट म्हणजे बामण. बामण वेगळा ऋषिकेश महाराज आणि ब्राह्मण वेगळा आदिनाथ महाराज. बामण त्याला म्हणतात जो अचूक पाच ठिकाणी मंगलाष्टक चुकवतो तो बामण. जो त्रिकाळ संध्या पुराणाचा ज्ञाता आहे तो ब्राह्मण. विठ्ठल. ह्यो म्हणतो त्या गावचा सत्यनारायण माझ्या हातात आहे, तो कस काय तिथं डोकं लावलं? आणि तो म्हणतो त्यांचा दावा तीन पिढ्यापासून माझ्याकडे, तू कसा गेला? यांच्यात वादच आहे महाराज. दोन भट, दोन तट्ट. तट्ट म्हणजे घोडे. दोन घोडे एका तबेल्यात राहू शकत नाही. आणि दोन हलगट. जीवाचं जीवाशी वैरत्व, देवाचं दैत्याशी वैरत्व. महाराज देवाचं दैत्याशी वैरत्व कळालं, जीवाचं जीवाशी वैरत्व कळालं. तिसरा वर्ग आहे, त्याचं नाव आहे साधक योद्धा. महाराज साधकाचं युद्ध कुणाशी आहे? साधकाचा वैरी कोण आहे? साधक कुणाशी बांधतो? किंवा साधकाशी कोण बांधतो महाराज? चला ना आपण साधकांनाच विचारू ना. विठ्ठल. तुकोबारायांनीच तुकोबारायांना प्रश्न विचारला. तुकोबाराय, तुम्ही म्हणाल महाराज तुकोबारायांनी तुकोबाराय, हो साधक नाही इथं. तुकोबारायच आपल्या मनाला प्रश्न उद्भवतात, निर्माण करतात. कसं याचं उत्तर आहे? आपण तुकोबारायांना विचारू. महाराज जीवाचं वैरत्व जीवाशी आहे, देवाचं वैरत्व दैत्याशी आहे, पण तुमचं वैरत्व कुणाशी आहे? तुमचा वैरी कोण? तुकोबाराय म्हणतात आमचा वैरी, आमचा वैरी अंतर असणारे विकार आणि बाह्य असणारा संसार आमचा वैरी आहे. विठ्ठल.
अंतर्बाह्य जग आणि मन, अंतर्बाह्य जग आणि मन, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग. अंतर्बाह्य जग आणि मन, अंतर्बाह्य जग आणि मन.
महाराज म्हणाले, अरे आम्हाला आम्हाला रात्रंदिवस युद्ध करावं लागतंय. अहो महाराज, करावं कुणाबरोबर लागतंय? महाराज म्हणले अंतर्बाह्य जग आणि मन. महाराज म्हणतात बाबा रे, आतमध्ये मनाच्या आतमध्ये शरीराच्या आतमध्ये असणारे विकार हे आमचे शत्रू आहेत आणि बाह्य असणारा समाज नाम संसार आमचा शत्रू आहे. महाराज, आंतरविकारामधले असणाऱ्या शत्रू बरोबर तुम्ही कसं युद्ध केलं? महाराज म्हणले अंतर्मनामध्ये शरीरामध्ये असणारे विकार नाम शत्रू, काम क्रोध लोभ दंभ मत्सर अहंकार नावाच्या शत्रूंना मी जेरबंद केलं. म्हणजे काय केलं? काम क्रोध बंदी खानी, काम क्रोध बंदी खानी, काम क्रोध बंदी खानी, काम क्रोध बंदी खानी, तुका म्हणे दिले दोन्ही, तुका म्हणे दिले दोन्ही, तुका म्हणे दिले दोन्ही, तुका म्हणे दिले दोन्ही, याच धनी आम्ही झालो गोसावी, इंद्री याच धनी गोसावी, इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी, इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी. पहिला शत्रू महाराजांनी सांगितलं, आमच्या जीवनामध्ये विकार नावाचा शत्रू, त्या विकारांना आम्ही जेरबंद केलं. म्हणजे काय केलं? त्यांना आम्ही बांधून ठेवलं. काम क्रोध बंदी खानी तुका म्हणे दिली दोन्ही. तुकोबाराय म्हणतात काम नावाच्या वासनेला, विकार नावाच्या वासनेला मी कामाला मी बांधून टाकले. महाराज अंतर्मनामधले असणारे शत्रू बांधून टाकले, पण बाह्य संसार, बाह्य समाज, तुम्ही म्हणाल महाराज समाज कसा साधूचा शत्रू आहे? साधूचे सोहळे समाज करतो, साधूला डोक्यावर घेतो, साधूला फुलं टाकीतो, साधूला छत्र्या धरितो, साधूला रथात बसितो. आणि साधूला कसा साधूचा कसा शत्रू आहे, कसा समाज शत्रू आहे सांगू? चार प्रकारे समाज साधूचा शत्रू आहे. कसा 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 ऐका ऐका ऐका. पहिला, समाज साधूवर हसतो. दुसरा, समाज साधूची निंदा करतो. तिसरं, समाज साधूला जाती कुळाची बंधनं घालून मागं खेचतो. आणि चौथं कारण, समाज साधूचा घातही करतो. चार प्रकारे समाज साधूचा शत्रू आहे. पहिलं कारण, समाज साधूवर हसतो. <laughs> लय करून करून भागले वा. आणि आता तर काय काय गळ्यात माळ आणि बगलात पाशे, काय टाळ्यात काय घेतलाय आणि काय परमार्थच काय चालू केलाय. आता तो काय पंढरपुरात आणतो काय काय माहित घरी.
म्हणतात का नाही लोक बाबा, म्हणतात का नाही लोक? आता काय सप्तेच काय जोडीतो, घरी काय लेक भाकरी देत नाही का काय तुला? लोक महाराज हसतात. तुका म्हणे हसी जे
नाही कोणाचे ठाई.
तुकोबाराय म्हणतात समाज हसतो, समाज निंदा करतो, निंदा ही करू लागती. समाज साधूची निंदा करतो, नाही करत? अरे पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्याच्या सरहद्दीवर असणारं श्री क्षेत्र भगवानगड, अरे एका गडावरून पायी उतार केला, दुसऱ्या गडावर एका डोंगरावर बाबा चढले. काय कारण? समाजाने निंदा केली, भगवान बाबांसारख्या संत विभूतीवर लांछन लावलं. बाबा श्री वासना धरली. बाबा बाबा म्हणले मी त्याच्यामुळं हे जे साधू महाराज साधू संत हे देश दिसतेत ना, यांचे जे मठ आहेत ना, हे गावाच्या बाहेर काय आहे माहितीये का? हा, गाव कधी साधूला पायाखाली तुडवीन सांगताच येत नाही महाराज. त्याच्यामुळे भगवान शंकर साधू होते. अजूनपर्यंत एकही मंदिर भगवान शंकराचं गावात नाही, गाव मंदिरापाशी गेलं पण साधू गावात नाही आला. का? कारण महाराज भगवान बाबा सारख्या संतांना संतांवर लांछन लावलं. माझ्या भगवान बाबांनी पखालडोह नावाच्या ओढ्यात जाऊन ज्या अवयवामुळे समाजाला त्रास दिला, समाजाला निंदा केली, ते अवयव शरीरापासून बाजूला केलं. ताकद तुळशी उगवल्या रक्त सांडिले जेथे, तुळशी उगवल्या रक्त सांडिले जेथे, पाहुनी आले देवा दिले अभय तेथे, पाहुनी आले देवा दिले अभय तेथे. आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा, वैराग्य मूर्तिमंता दिसे शांतीची शोभा. आरती भगवान बाबा शांतीची शोभा, वैराग्य मूर्तिमंता दिसे शांतीची शोभा.